Latur तालुका व जिल्हा असणारे व लातूरपासून अगदी जवळ असणारे भातखेडा हे गाव. याच गावात प्रभाकर नावाचे हे पुत्ररत्न श्री बंकटराव hipparge व सौ त्रिवेणीबाई hipparge यांच्या पोटी 24 सप्टेंबर 1967 रोजी जन्मले आणि त्याने hipparge नावाचा एक वेगळा प्रभाव आणि दबदबा महाराष्ट्राच्या आणि लातूर जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रात निर्माण केला. फक्त आपल्या भावंडांनाच नाही तर इतर अनेक विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्याची प्रेरणा दिली. हातावर पोट असणारे, कपडे शिवून व दुधाचा व्यवसाय करून उपजीविका भागवणारे आईवडील, कुटुंबाचा कसल्याही शैक्षणिक किंवा इतर कुठल्याही प्रगतीचा इतिहास नाही, केवळ बलुतेदारीवर मंदिराची सेवा करून जगणारे घराणे अशी कौटुंबिक पार्श्वभूमी घेऊन या बालकाचा जन्म झाला. पहिलंच अपत्य असल्याने आई वडिलांचे लाड खूप होते, तरीही आई व वडील दोघेही संस्कारांच्या व शिस्तीच्या बाबतीत खूप सजग होते. गल्लीतील सर्व कुटुंबांचं आवडतं असणारं हे बाळ जसं चुणचुणीत होतं तसंच खोडकरही. पण आईही तेवढीच शिस्तप्रिय असल्याने व वडिलांचा धाक असल्याने या बालकाचे व्यक्तिमत्व हवे तसे आकार घेत होते. वडील कपडे शिवत असताना एखादी कापलेल्या कापडाची पट्टी घेऊन ती छोट्याशा काठीला बांधणे व बबूचा झेंडा ओ तेथे असे बोबडे बोलबोलत सगळीकडे फिरणे हा बबूचा म्हणजे या छोट्या प्रभाकरचा आवडता छंद. त्यांनी आयुष्यात पुढे जाऊन शिक्षण क्षेत्रात स्वतःच्या नावाचा जो झेंडा रोवला आहे त्याचेच कदाचित हे मूळ असेल. 4 वर्षांनी प्रभाकरला भास्कर नावाचा भाऊ झाला. दोघे भाऊ एकत्र खेळत खेळत, खोड्या करत करत मोठे होत होते. आता बबनचे वय 5 वर्ष पूर्ण झाले होते. आई वडिलांना बबनला शिकवून खूप मोठे करण्याची स्वप्ने कशी पूर्ण होतील याची चिंता लागली होती. अशा वेळी बंकटरावांचे शिक्षक मित्र श्री विठ्ठल हंद्राळे यांनी त्यांना भातखेडा हे गाव सोडून स्थलांतर करण्याचा सल्ला दिला. कारण हे गाव शहराच्या जवळ असल्याने शहरात जाऊन छोटी मोठी चाकरी करणे किंवा गावालगत नदी असल्याने वाळू उपशाच्या कामावर मजुरीने जाणे एवढेच इथल्या परिस्थितीने गरीब असणाऱ्या कुटुंबांचे ध्येय असायचे. त्यामुळे हंद्राळे गुरुजी ज्या शाळेत शिक्षक होते तिथेच बबननेही शिकावे म्हणून आई त्रिवेणीबाईंचे माहेर व वडील बंकटरावांचे आजोळ असलेल्या आनंदवाडी या गावी प्रभाकरच्या आईवडिलांनी स्थलांतर केले. तिथे आनंदवाडीत काही दिवस वडिलांनी सासऱ्यांच्या म्हणजे ज्ञानोबा पाटील यांच्या अंगणात कुडाचे घर करून संसार थाटला. हंद्राळे गुरुजी आनंदवाडीच्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होते आणि त्यांनी अगदी सुरुवातीपासूनच प्रभाकरकडून कसून अभ्यास घ्यायला सुरुवात केली होती. लक्ष होते इयत्ता चौथीची शिष्यवृत्ती परीक्षा गुणवत्तेसह उत्तीर्ण करून शासकीय विद्यानिकेतनला प्रवेश मिळवणे आणि प्रभाकरच्या मेहनतीला यश आले. शासकीय विद्यानिकेतन पात्रतेसह प्रभाकर इयत्ता चौथीची शिष्यवृत्ती परीक्षा उत्तीर्ण झाला आणि इथून सुरू झाला एका दुर्दम्य अशा इच्छाशक्तीचा शैक्षणिक प्रवास.
छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचे औरंगाबाद येथील शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रभाकरचे इयत्ता 5वी ते 10वीपर्यंतचे शिक्षण झाले. तिथे प्राचार्य असलेले श्री गोगटे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन प्रभाकरला लाभले. प्रभाकर तिथल्या वातावरणात लवकरच रुळला, परंतु अनेक वेळा सुट्टीनंतर परत शाळेकडे जाताना छोट्या प्रभाकरला पोटदुखीचा त्रास व्हायचा असे त्यांचे आई-वडील विनोदाने सांगत असत. आता प्रभाकरची 10वी पूर्ण झाली होती. वैचारिक दृष्टीने परिपूर्ण आणि कुटुंबाच्या उन्नतीचे ठाम स्वप्न घेऊन हा किशोर विद्यानिकेतनमधून बाहेर पडला होता. या दरम्यान छोटा भाऊ भास्करही विद्यानिकेतनमध्ये दाखल झाला होता. प्रभाकरला यमाई व दमयंती अशा दोन छोट्या बहिणी मिळाल्या होत्या. त्यातच छोटी बहीण दमयंती पोलिओग्रस्त झाल्यामुळे कुटुंबावर मोठा आघातच झाला होता. आई वडिलांचे अपरंपार कष्ट आणि चरितार्थ सुरू होता. 10वीनंतर प्रभाकरने उदगीर येथे उदयगिरी महाविद्यालयात 11वीसाठी प्रवेश घेतला. तिथून 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर वैद्यकीय शाखेत प्रवेश घ्यावा असे वडिलांना वाटत होते, परंतु वैद्यकीय शिक्षणाला येणारा खर्च, आई-वडिलांची जीवतोड मेहनत आणि छोट्या 3 भावंडांची जबाबदारी या सर्वांचा विचार करून प्रभाकरने D.Ed.ला प्रवेश घेतला. शासकीय अध्यापक विद्यालय मुरुड येथे शिक्षण पदविका पूर्ण करताना गुणवत्तेची चुणूक दाखवत महाराष्ट्रातून पहिला क्रमांक पटकावला व 14 नोव्हेंबर 1987 रोजी निलंगा तालुक्यातील मदनसूर येथे ते शिक्षक म्हणून रुजू झाले. मदनसूर येथे 3 वर्षे सेवा पूर्ण झाली होती व गावात चौथीपर्यंतच शाळा असल्याने छोट्या बहिणीच्या पुढील शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाला होता. आई वडिलांनी कामे सोडून तिला शाळेत ने-आण करणे शक्य नव्हते. त्यामुळे तत्कालीन गटशिक्षणाधिकारी श्री वसंतराव घुगे यांना परिस्थिती लक्षात आणून दिली व जिल्हा परिषद कन्याशाळा शिरूर अनंतपाळ येथे बदली घेऊन 1990 साली रुजू झाले आणि छोटी बहीण दमयंतीसह शाळा करणे सुरू झाले. नंतर 21 मे 1991 रोजी अहमदपूर येथील शिक्षक कन्या जयश्री यांच्याशी त्यांचा विवाह झाला. 1993मध्ये अंजली व 1997मध्ये पंकज या अपत्यांची प्राप्ती झाली. हे सगळे कौटुंबिक सुखसमाधान प्राप्त झाल्यानंतर आता सरांना ओढ लागली होती बौद्धिक सुखसमाधानाची. लवकरच त्यांनी गटसाधन केंद्र शिरूर अनंतपाळ येथे साधन व्यक्ती म्हणून नियुक्ती झाली. तिथून पुढे जिल्हा साधन केंद्र लातूर येथे विषयतज्ज्ञ म्हणून नियुक्ती झाली आणि अनेकविध प्रशिक्षणे, पुस्तक निर्मिती, प्रशिक्षण साहित्य निर्मिती, विविध कार्यशाळांचे नेतृत्व असा त्यांचा कार्याचा आलेख उंचावतच गेला. जिल्हा साधन केंद्र आणि डाएट मुरुड यांच्याशी जोडलेले असताना त्यांची कासारखेडा, सोनवती, बुधोडा अशा विविध शाळांवर प्रतिनियुक्ती करण्यात येत होती आणि दोन्हीकडची कामे व जबाबदाऱ्या ते अगदी कुशलतेने व निष्ठापूर्वक पार पाडत होते. ते कधीच कुठल्या पुरस्कारामागे धावले नाहीत.
तर लायन्स क्लब लातूरचा आदर्श शिक्षक पुरस्कार व महाराष्ट्र राज्य शैक्षणिक नियोजन व प्रशिक्षण संस्थेचा उत्कृष्ट प्रशिक्षक पुरस्कार हे पुरस्कार त्यांना शोधत त्यांच्यापर्यंत चालून आले. वेद शिक्षण परिषद लोणावळा येथे तत्कालीन राज्यपाल श्री रमेश बैस यांच्या हस्तेही त्यांना गौरवण्यात आले आहे. कुठल्याच प्रसिद्धीच्या मागे न धावता त्यांनी M.Ed.चे संशोधन तसेच एकूण 5 कृती संशोधने, 10 राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय प्रशिक्षणांमध्ये कृती संशोधन मार्गदर्शकाचे कार्य तसेच संशोधन सारांश या पुस्तिकेचे संपादन केले आहे. तसेच SCERT Pune येथे राज्यस्तरावर कृती संशोधन सादर केले आहे. या व्यतिरिक्त त्यांचे एकमत, लोकमत या स्थानिक वर्तमानपत्रातून अनेक शिक्षणविषयक लेख प्रसिद्ध झाले आहेत. MPSP मुंबईमार्फत प्रकाशित होणाऱ्या सारे शिकूया या मासिकातही त्यांचे लेख प्रकाशित झाले आहेत. ISBN मान्यताप्राप्त शिक्षण संजीवनी व महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणेद्वारा प्रकाशित जीवन शिक्षण या मासिकांसाठी त्यांनी लेखन केलेले आहे. शिक्षण संवर्धन नियतकालिक व विशेषांक, शिष्यवृत्ती मार्गदर्शिका, इयत्ता चौथी व सातवी, इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व विषयांच्या स्वाध्याय पुस्तिका, शिक्षक दैनंदिनी, शैक्षणिक दिनदर्शिका अशा विविध पुस्तकांचे त्यांनी संपादन केले आहे. त्यांनी स्वतः मोकळिका, the ice breakers व प्रतिबिंब या शिक्षक मूल्यमापन पुस्तकांचे लेखन केले आहे. राज्यस्तरावर वेळोवेळी घेतल्या जाणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी, मुख्याध्यापकांसाठी, व्यवस्थापन समित्यांसाठी, केंद्रप्रमुखांसाठी असणाऱ्या प्रशिक्षणांमध्ये राज्यस्तरावरील प्रशिक्षक म्हणून काम केले आहे. इयत्ता सहावी ते आठवीच्या प्रथम भाषा अभ्यासक्रम निर्मिती समितीचे ते सदस्य आहेत. RIE Bhopal येथे 2 वेळा, CCRT नवी दिल्ली येथे 5 वेळा, युनिसेफ अहमदाबाद, यशदा पुणे येथे झालेल्या अनेक आंतरराष्ट्रीय कार्यशाळांमध्ये राज्याचे प्रतिनिधित्व करत सहभाग नोंदवला आहे. यशदा पुणे यांच्यामार्फत चालवले जाणारे MOT, DOT, TNA, SAT, MNT हे राष्ट्रीय दर्जाचे कोर्स त्यांनी पूर्ण केलेले आहेत. सध्या ते तालुका, जिल्हा व राज्यस्तरावरील निवडक PLCचे सक्रिय सदस्य म्हणून कार्य पार पाडत आहेत. नुकत्याच महाज्योती नागपूर या संस्थेमार्फत मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रकाशित झालेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकत्रित महासमग्र वाङ्मय ग्रंथाचे मुद्रित शोधन करण्याचे अतिशय अवघड काम त्यांनी केले आहे. आजही त्यांचा काम करण्याचा उत्साह व आवाका खूप मोठा आहे. नियत वयोमानानुसार ते 30 सप्टेंबर रोजी सेवानिवृत्त झाले. या संपूर्ण शैक्षणिक विकासाच्या वाटचालीत त्यांनी दोन्ही बहिणींची लग्न व त्या अनुषंगाने आलेल्या इतर जबाबदाऱ्या, मुलीचे लग्न, आई-वडिलांच्या आरोग्याची काळजी या सर्व जबाबदाऱ्या योग्य रीतीने पार पाडल्या.
हे पार पाडत असतानाच रक्तदान, वृक्षारोपण, निवडणूक कार्य, प्रौढ साक्षरता मोहीम, कोविड कॅप्टन इत्यादी सामाजिक कार्यही त्यांनी सुरू ठेवले. 2019मध्ये वडिलांचे व 2022मध्ये आईचे निधन या त्यांच्या आयुष्यातल्या सर्वात दुर्दैवी घटना होत्या, असे ते म्हणतात. केवळ स्वतःपुरता विचार न करता कौटुंबिक जबाबदाऱ्यांचे शिवधनुष्य पेलत त्यांनी शैक्षणिक व व्यावसायिक प्रगतीचे शिखर गाठले आहे. त्याचवेळी सामाजिक कार्याचेही भान ठेवले आहे. समूह साधन केंद्र कांबळगा येथून केंद्रप्रमुख या पदावरून ते निवृत्त होत आहेत. त्यांचा सतत कार्यरत राहण्याचा स्वभाव, प्रचंड मोठा व्यासंग, व्यक्तिमत्वातील कमालीचा शांतपणा व संयम या बाबींमुळे ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत, विद्यार्थ्यांपासून अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांच्या आदराला प्राप्त झाले आहेत. त्यांना सेवानिवृत्तीच्या व निरोगी दीर्घायुष्याच्या खूप खूप शुभेच्छा.